जनसुरक्षा कायदा विरोधात maharashtra कामगार सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कामगार कायद्याविरोधी देशव्यापी संपाला maharashtra कामगार सेनेचा पाठिंबा. Solapur दिनांक 12 फेब्रुवारी 2026. देशातील भाजपरूपी मोदी सरकारने हुकुमशाही पद्धतीने जनसुरक्षा कायदा देशातील कामगारावर लादण्याच्या विरोधात जनविकास क्रांती सेना पक्ष प्रणित maharashtra कामगार सेनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजीव पाटील साहेब यांना विष्णू करमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन करण्यात आले. माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले निवेदनात केंद्रातील भाजपरूपी मोदी सरकार बहुमताच्या जोरावर जनसुरक्षा कायदा लागू करून संपूर्ण हिंदुस्थानात देशोधडीला लावली आहे. त्याचबरोबर या कायद्यामुळे शेतकरी, शासकीय व निमशासकीय कर्मचारी यांनाही मिळणारा कायदेशीर संरक्षण काढून घेण्याचा प्रयत्न झाला आहे.
संपूर्ण देशातील विरोधी पक्षांनी केंद्रात सत्तेवर असलेल्या हुकुमशाही सरकार, भारतीय जनता पक्षाचं सरकार कामगारांचा हक्क, कामगारांचे अधिकार, कामगारांचे कायदेशीर सवलती हिरावून घेऊन मालकदार्जीनं कायदे केल्याचं जनसुरक्षा कायदा जो निर्माण झाला तो कायदा मालकदार्जीन्य आणि कामगार विरोधी कायदा आहे. या बाबतीमध्ये ना कामगार संघटनेचे प्रतिनिधींना संपर्क साधला केंद्र शासनाने, ना कामगार संघटनेच्या कामगारांच्या कुठल्याही लोकांचा संपर्क न साधता एकतर्फी मालकदार्जींना कायदे करून कामगारांना देशदोडी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी या जनसुरक्षा कायद्याअंतर्गत झालेला आहे. या विरोधात गेल्या वर्षभरामध्ये अनेक या ठिकाणी आंदोलनं चालू आहेत. त्याच अंतर्गत आज भारत देशातील सर्व विरोधी पक्षांनी मिळून भारत बंदचा नारा दिलेला आहे. या नाऱ्याअंतर्गत कामगार आणि शेतकरी, कष्टकरी, असंघटित सर्व कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या केंद्र सरकारकडे एक निषेधार्ह आज या ठिकाणी भारत बंद पुकारलेलं आहे. त्या अंतर्गत जनविकास क्रांती सेना या पक्षप्रणीत maharashtra कामगार सेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाद्वारे केंद्र सरकारचा निषेध, त्याचबरोबर या कायदा पूर्ववत कायदे करण्यासाठी केलेला कायदा रद्द करावा आणि नवीन कायदे पूर्वीप्रमाणे कायदे करावे अशी मागणी या निवेदनामध्ये दिलेलं आहे. या निवेदनाचं गांभीर्य या निवेदनातील मजकुराचा तुम्ही गांभीर्याने केंद्र सरकारकडे अहवाल पाठवून जिल्हाधिकारी या नात्याने आपण सोलापुरातील कामगारांचा देखील, उदाहरणार्थ बिडी कामगारांचा किमान वेतन जवळजवळ 8 ते 10 वर्षाला किमान वेतन मिळत नाही, यंत्रमाग कामगारांना सवलत नाहीत, असंघटित कामगारांना आधार नाही, बांधकाम कामगार क्षेत्रात भ्रष्टाचार, असं विविध क्षेत्रामध्ये कामगारांच्या क्षेत्रामध्ये कामगारांच्या विभागामध्ये सरकार बिलकुल लक्ष न देता केवळ सत्ता हमकरेसो कायदा अशा पद्धत करीत आहे. हे अत्यंत चुकीची. एक दिवस या सरकारला याचे पूर्णपणे जनता ज्या जाब विचारेल त्याचा पूर्णपणे त्यांना भोगावा लागेल आणि यात हेच कामगार सरकार खाली एका उतरल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारच्या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय maharashtra.
आज केंद्र शासनाने लागू केलेल्या जनसुरक्षा कायदा रद्द करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आज संपूर्ण हिंदुस्थानासह सोलापुरातील जनतासुद्धा जनसुरक्षा कायद्याविरुद्ध आंदोलन पुकारलेले आहे. त्या आंदोलनात जनक्रांती सेना प्रणित maharashtra कामगार सेनेचाही पाठिंबा आहे. त्याचबरोबर त्याचविषयी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी इथे आमचे पदाधिकारी आलेले आहोत. या निवेदनात जनसुरक्षा कायद्यात समावेश असलेल्या 4 श्रमसंहिता कायदा रद्द करावा, विडी व यंत्रमाग कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करावी, विडी व यंत्रमाग कामगारांना निवृत्तीनंतर दरमहा 10,000 रुपये पेन्शन जाहीर करावे, विडी कामगारांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापना करावी, विडी व यंत्रमाग कामगारांना आर्थिक, सामाजिक व आरोग्यविषयी नवीन योजना जाहीर कराव्यात, अशा प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या.
एकीकडे कामगारांसाठी नवीन कायदे करून त्याने न्याय देत असल्याचे दिखाऊपणाचे कायदे करून त्याच कायद्याद्वारे कामगारांचे सर्व हक्क काढून घेण्यात आले आहे. ही बाब कामगार विरोधी असून या कृत्याचा जाहीर निषेध करण्याचा आमच्या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. केंद्र शासनाने लागू केलेला जनसुरक्षा कायदा त्वरित रद्द करावे अशी मागणी आज विष्णू कारमपुरी महाराजांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडकी, सविता दासरी, पद्मा मॅकल, लक्ष्मी रच्चा, लक्ष्मी गुंटला, पप्पू शेख, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी आदींचा समावेश होता.